chopda शहरातील टवाळखोरांवर दामिनी पथकाचे लक्ष, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थिनींना मार्गदर्शन. शाळा कॉलेज सुरू झाल्याने शहरातील शाळा व महाविद्यालय व परिसरात रोड टवाळखोरी करणाऱ्या युवकांना चपराक बसण्यासाठी chopda शहर police स्टेशनच्या वतीने police उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक मधुकर साळवे यांनी police उपनिरीक्षक अनिल भुसारे यांच्या नेतृत्वाखाली दामिनी पथकाची स्थापना केली. या दामिनी पथकाच्या माध्यमातून शाळा व महाविद्यालय येथे व परिसरात बसस्थानक आवारात जाऊन विद्यार्थिनींना व महाविद्यालयीन युवती यांना दामिनी पथकासंदर्भात आणि गुड टच बॅड टच संदर्भात मार्गदर्शन केलं. या दामिनी पथकामुळे शालेय व महाविद्यालयीन युवतींना टवाळखोराबद्दल भीती बाळगण्याची आवश्यकता राहणार नाही. अशा युवकांवर आता दामिनी पथकाची नजर राहणार असल्याचे उपविभागीय police अधीक्षक अण्णासाहेब घोलप यांनी सांगितले.
तुमच्या लक्षात येते का? म्हणजे शक्यता पळूनच जायचं नाही. महत्वाची गोष्ट, पळून जायचं नाहीच. आलं का लक्षात? विचार करा, तुमचं स्वप्न बघा, तुमच्या आई वडिलांनी स्वप्न काय बघितलेलं असतंय? आमचा मुलगा I S होईल, I P S होईल, बघितलेलं असतं, डॉक्टर होईल, इंजिनियर होईल, एखादा ॲस्ट्रॉनॉट होईल, पायलट होईल, हे स्वप्न बघितलेलं का नाही? जर आपण तुम्ही जर मध्ये समजायचा कुणाला तरी आयऱ्या गेऱ्याचा हात धरून पकडून पळून गेला, आहे का काय तुमचं भविष्य? कुठेतरी तुम्ही फ्लावर, कुठेतरी गवत काढताना, कुठेतरी कोठी काढताना असंच दिसणार ना तुम्ही. आहे का तुमचं भविष्य? मित्रांनो, तुम्हाला आता बघा, आता तुमच्यासारखंच मी होतो, ह्या वयातून मी पण गेलेलो आहे. माझ्या पण मनात आलेलं एखादा म्हणजे असं घ्यायचं फरार व्हायचं शहरात सारखं, पण मी केलं का तसं? नाही केलं. का? मला वाटलं आपलं याच भविष्य नाही, कुठल्या तरी कंपनीत कामं करणार आपण. आलं का लक्षात? आयुष्य वाया गेलं समजा, एकच त्या गोष्टी आपण केलं तर आयुष्य वाया गेलं. आपण साधं आयुष्य पण जगू शकत नाही. मान आपल्या सोसायटीमध्ये आपल्या आई वडिलांचा मान सन्मान जातो, म्हणजे भरपूर अडचणी येतात, आर्थिक अडचणी येतात, सगळ्या सगळ्या अडचणी येतात. तर ह्या गोष्टी गोष्टीची काळजी घ्यायची आहे, बरोबर? साहजिकच त्या दिवशी मी सैराट झालो असतो म्हणजे आज तुमच्या समोर असतो का? हे दोष तर असते का माझ्या खांद्यावर?
सर, शालेय विद्यार्थिनी आणि महाविद्यालयीन युवतींच्या सुरक्षेसाठी आपण दामिनी पथकाची स्थापना केली, या संदर्भात काय सांगणार?
आपल्याला सगळ्याला माहीत आहे की जूनमध्ये सर्व शाळा महाविद्यालये सुरू झालेली आहेत आणि बऱ्यापैकी विद्यार्थी विद्यार्थिनी हे ग्रामीण भागातून बसने येतात, एकाच बसने येतात जातात, नेहमीच्या जायच्या वेळा त्यांच्या निश्चित असतात. काही जे टवाळखोर मुलं आहेत किंवा विद्यालयात शिकणारी मुलंसुद्धा तर महिलांची छेडखानी करायचा प्रयत्न करतात, मुलींची विशेषतः. बसमध्ये असेल, बस स्टँडवर असतील किंवा स्टॉपवर थांबलेले असतील, त्यांच्या क्लासला जातात त्या ठिकाणी असेल किंवा महाविद्यालयाच्या गेटवर असेल, तर अशा ठिकाणी महिलांची छेड कुणी काढू नये यासाठी प्रत्येक तालुका स्तरावर आम्ही दामिनी पथकाची स्थापना केलेली आहे. आणि साध्या वेशामध्ये आम्ही त्या ठिकाणी थांबून जर अशा पद्धतीनं जर कुणी छेडखानी करायचा प्रयत्न करत असेल तर त्याला आम्ही ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई करत आहोत. ती कारवाई आमची सुरू आहे. उद्देश हाच आहे की महिला, विद्यार्थिनी, अल्पवयीन मुली यांच्या सुरक्षेला सर्व सर्वोच्च प्राधान्य आम्ही देत आहोत. त्यांच्या थोडी जरी किरकोळ तक्रार आली तरी त्याची गांभीर्याने दखल घेऊन आम्ही कारवाई करत आहोत. नागरिकांना पण आवाहन आहे, जर असं काही निदर्शनास आलंच तर ताबडतोब आपला एकशे बारा नंबर जो आहे पोलीसचा त्याच्यावर आम्हाला कळवावं. आम्ही जागोजागी क्यू आर कोडसुद्धा टाकलेले आहेत. त्या क्यू आर कोड स्कॅन करूनसुद्धा तुम्ही तक्रार करू शकता. तुमचं नाव आम्ही उघड होऊ देणार नाही, पण असे प्रकार कोणी सहन करू नयेत. महिला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून चोपडा शहरचे आमचे police उपनिरीक्षक अनिल भुसारे आणि टीम महाविद्यालयात जाऊन युवक युवतींना देखील मार्गदर्शन करत आहेत की सुरक्षेबद्दल काय काळजी घ्यावी, जर असं कोणी काय छेडछाडीचे प्रकार करत असेल तर संपर्क कसा करायचा याच्याबद्दल ते मार्गदर्शन करत आहेत.
ओके.
लोकनायक न्यूजकरिता विनायक पाटील, चोपडा, जिल्हा Jalgaon.
Loknayak news.